नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल मागच्या भागापासून आपण एक सुंदर हृदयस्पर्शी पुस्तक सुरू केलंय पुस्तकाचं नाव आहे श्यामची आई साने गुरुजींनी लिहिलेलं व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलची तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता रत्नाकर मतकरींचं गोंधळ हे पुस्तक आपण सध्या तिथे वाचतोय तर, कर तर नक्कीच तुम्हाला ते ऐकायचं असेल तर तुम्ही चॅनलचे मेंबर होऊ शकता आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आजपासून कथा संपल्यानंतर मी काहीही बोलणार नाही आहे कथा संपली रात्र संपली वाचन संपलं की तिथेच व्हिडिओचा शेवट होईल म्हणजे तुम्हाला त्या मूडमध्ये त्या भावनेमध्ये राहता येईल कारण हे पुस्तक हा एक अनुभव आहे आणि तो अनुभव तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त प्रेमानं आणि प्रामाणिकपणानं पोहोचवणं हे मला माझं कर्तव्य वाटतं ऐकूयात आपली आजची पहिली कथा रात्र पहिली सावित्री व्रत आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भ्रातृसंघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते वाळवंटातील झरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो अंधारात एक किरणही आशा देतो सध्याच्या काळात मला काय त्याचे अशा काळात असे प्रेमळ संघ म्हणजे परम आशा होय त्या भ्रातृ संघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहावयास सापडले असते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला साची व जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्थ नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालीत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडांत मोठी होती माझ्या आईवर तिच्या आईबापांचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरेच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बयो खरेच ती जगाची बयो होती आई होती बाहेरची गडी माणसे कानपिणी पुढे मोठेपणी ही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिव्हाळा हृदयालाच कळे माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जाई निदान तेहीतरी तरी स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते पोत पेट्या सरीवाकी गोट तोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानची मोठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगले लायला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर असे उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम, वाता काम करावयास मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षांचे झाले नाहीत तोच सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते वडीलच सारा कारभार पाहू लागले देव घेव तेच पाहात आम्ही आमच्या वडिलांच भाऊ म्हणत असू व लोक त्यांना भाऊराव असे म्हणत आजूबाजूच्या खेड्यांतील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय भिकाने प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठविणार बिनपगारी दलाल त्याला काही मिळत नाही का रामने विचारले हो मिळते तर सरकारी शेतसाराच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकांची अभावणी करतो पिकांचा अंदाज करतो याला पीक धरणे असे म्हणतात एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होतात ठरल्यावेळी खोताने शेतसाराचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचेच पैसे देऊन भरलेच पाहिजेत आमचं वराड नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंदा उत्कंठेने म्हणाला पुरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावचे खोत होतो त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धोधो पाणी वाहत असे दांड बांधून दुरून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी पोपळी अननस लावलेले होते निरनिराळ्या जातीची फणसाची झाडे होती कापे बरके अर्धकापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हा मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असे म्हणत परंतु गड्यांनो ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप क्षणभर हसते व कायमचे रडत बसते पाप थोडा वेळ डोके वर करते परंतु कायमचे धुळीत मिळते पापाला तात्पुरता मान तात्पुरते स्थान जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत व स्थिर सदैव तडपत राहतात खोता वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलावले तर गेले पाहिजे नाहीतर खोताचा रोष व्हावयाचा गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी मिरच्या कराव्या कणगरे करीदे रताळी लावावी भोपळे कलिंगडे यांचे वेल लावावे परंतु या सर्वांवर खोताची नजर असावयाची खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्य किर्द्यांवर डोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही माझ्या आईच्या अंगा खांद्यांवर जे दागिने होते ते कुठून आले पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यांतील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंनी ती बनलेली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडांवरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून माझ्या आईला सोन्याचे गोठ तोडे करण्यात आले होते परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यावयाचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे कोणी ऐकले नाही की त्यांना वाटे हे कुणबट माजले कुणब्याला कुणबट म्हणावायचे व वा महाराला महारडा म्हणायचे अशी ही पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलो आहोत सत्तांत झालो आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपणाच्या तोऱ्यात एखाद्या वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मने दुखावली जात पूर्वजांची ही पापे होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोफावेल फळेल एकदा काय झाले ती अवसेची रात्र होती भाऊ वडवलीच गेले होते सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोहोचले होते आज गावाला जाऊ नका आज अवस आहे असं वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितलं परंतु भाऊ म्हणाले कसली हवासनी कसला शनिवार जे व्हावयाचे ते होणार प्रत्येक दिवस पवित्रचे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीच गेले दिवसभर राहिले तिन्ही सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले घरोब्याच्या एका म्हातारबाईने सांगितले भाऊदा तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ यावेळी जाऊ नका त्यातून औसेची काळ बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठून थंड वेळेस जा भाऊंनी ते ऐकले नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झाले मी झपाझप जाईन दूध काढता तो घरी पोहोचेन भाऊ निघाले बरोबर गडी होता त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता फळणारी पापे चल राहू नको असं म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एक जण भेसूर हसला काहींनी एकमेकांकडे पाहिले भाऊ व गडी निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे संताचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसांवर एक पर्या होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो पर्या खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजू स्किर्र झाडी होती त्या झाडीत वाघ सुद्धा असे तेथून दिवसाढवळ्याही जावयास नवशिक्यास भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना भीती माहीत नव्हती भूते जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ दरी जवळ आले एकदम शिळ वाजली भाऊ जरा चपापले पाप हे भित्रे असते जुडूपातून अंगाला काव फासलेले मांग बाहेर पडले भाऊरावांच्या पाठीत सोट्या बसला व सरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी पळत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले मांगांच्या हातातील सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर मांग बसला चरचर मान चिरायची ती वेळ करंदीच्या जाळीत रातकेडे ओरडत होते शेजारच्या भवनातून एक भुजंग फुटकार करी सणकन निघून गेला मांगाचे तिकडे लक्ष नव्हते इतक्यात एका म्हातारीने ओरड केली अरे मामनाला मारले खोताला मारले धावा धावा ते मांग ही जरा भ्यायले भाऊ त्या मांगांना म्हणाले नकार रे मला मारू मी तुमचे काय केले सोडा मला ही अंगठी ही सल्ले जोडी हे शंभर रुपये घ्या सोडा मलापणाने त्या मांगांना ते विनवीत होते म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी येत आहे असे दिसले कोणाची तरी चाहूल लागली मांगांनी त्या अंगठ्या ती सल्ले जोडी ते शंभर रुपये घेतले व त्यांनी पोबारा केला ते मांग काही खरे खुनी नव्हते या कामात मुरलेले नव्हते पण दारिद्र्यामुळे हे घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले होते त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाखा दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा हेच सत्य आहे परंतु त्या कलहाच्या मुळाशी या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे ते प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकारी आहे द्वेष वा मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तेथे वर्दी देण्यात आली घरात बातमी येताच आकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांची तोंडे काळवंडली होती कसचे खाणे आणि कसचे पिणे तिथे तर प्राणाशी प्रसंग होता त्यावेळेस आम्ही कोणी झालेलो नव्हतो आईला समजू लागले होते बायकांना लवकर समजू लागते माझी आई ती सारी कथा आम्हा सांगे आई देवाजवळ गेली निर्वाणीचा तोच एक सखा देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायणा तुला माझी चिंता तुला सहारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी ना मला पदरात घे माझे कुंकू राख माझे चुडे अभंग ठेव माझ सौभाग्य नको आई आई त्यावर कुऱ्हाड नको पडू देऊ मी मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे तुला तू तु करुणेचा सागर येऊ दे हो घरी सुखरूप यांना पाहीन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादे सुखाने जन्म भर मला दुसरे काही नको नको हे दागिने नको ती मोठी वस्त्रे कशाला मेली ती खोती नको मला काही नको पती हाच माझा दाकिता तेवढा दे देवा असे म्हणून आई विनवू लागली रडू लागली आईने देवाला अडविले प्रार्थिले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहास कितीतरी दिव्य स्त्री रत्ने आहेत राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहास लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी झगडण्याचे धैर्य देईल मनुष्याचा पवित्र व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊ घरी आले त्या वर्षांपासून आई सावित्रीचे व्रत करी दरवर्षी ज्येष्ठी पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवासास सुरुवात करी घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही या व्रतात वटपूजा करावयाची असते आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षयवटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवावयाचे वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो ते जगाला छाया देवो आधार देवो वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याप्रमाणेच कुळविस्तार हो व कुळाला बळकटी येवो या व अशा शेकडो भावना या वटपूजेने कळत व न कळत बायकांच्या जीवनात येत असतील सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे मी त्या संबंधीचीच एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही प्रस्तावनाच होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षांचा असेल सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता या व्रतात तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालावयाच्या असतात आईला जरा चालले तर घेरी येत होती आईने श्याम अशी हाक मारली मी आईजवळ गेलो व विचारले काय आई काय होते पाय का चेपू आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचं तरी किती तू सुद्धा कंटाळला असशील हो पण मी तरी काय करू आईचे ते करुण शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून दमतोच हो पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू बाळ कोणते काम आई मी कधीतरी नाही म्हटलंय का मी म्हटले आई गहीवरून म्हणाली नाही तू कधी सुद्धा नाही म्हणत नाहीस हे बघ उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाही मला भोवळ येईल कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बाकीचा प्रदक्षिणा तू घाल हो बाळ असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करुण अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले आई का कशा प्रदक्षिणा चालतील मी विचारले चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे समजते कळते तू म्हणजे मीच नाही का अरे तू माझ्या पोटचा गोळा माझाच जणू भाग माझेच रूप तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होतील मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहिती आहे है। आई म्हणाली पण मला बायका हसतील मी नाही जाणार वडावर शाळेत जाणारी मुले मला बघतील आणि शाळेत अरे बायक असं म्हणून माझी फजिती करतील मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडेल मास्तर रागावतील अशा अनेक सबबी मी सांगू लागलो आईची म्लान मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम करावयास कसली रे लाज हे देवाचे काम ते करीत असता तुला कोणी हसले तर तेच वेडे ठरतील देवाचे काम करावयास लाजू नये पाप करावयास माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा घेऊन तू खाल्लास मी बघितले पण बोलले नाही जाऊ दे मुलाची जाते परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करावयास तुला लाज वाटते का रे मग तो विजय कशाला वाचतोस तो पांडवा प्रताप कशाला वाचतोस तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी धर्माघरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का नसलास जाणार तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी भोवळ येऊन पडेन मरेन तर सुटेन एकदाची देवाजवळ तरी जाईल परंतु श्याम तुमच्यासाठीच जगते रे असे म्हणून आईने डोळ्यांना पदर लावला आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले माझे हृदय विरघळले पाझरले पावन झाले देवाचे काम करावयास लाजू नको पाप करण्याची लाज धर थोर शब्द आजही ते शब्द मला आठवत आहेत आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारतमातेच्या कामाची आम्हाच लाज वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमा पाहण्याची तपकी ओढण्याची बिडी सिगारेट ओढण्याची सुपारी खाण्याची चैन करण्याची लाज वाटत नाही पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे फार वाईट ही स्थिती मी आईच्या पाया पडलो व म्हटले आई जाईन हो मी कोणी मला हसो कोणी काही म्हणू मी जाईन काई आईबापाची सेवा करून मोठा झाला देवाला बांधून आणता झाला तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागावले त्यांनी मारले तरी चालेल आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटले असे केविल वाणे मी विचारले नाही हो बाळ मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागवता नाही येत हो श्याम आई म्हणाली गड्यांनो मी घरी असलो व वटसावित्री जर आली असली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको